Akola जिल्ह्यात P A T दोन परीक्षा सुरू होताच शाळांना प्रश्नपत्रिकांचा अभूतपूर्व तुटवडा दिसून आला. शिक्षक हतबल, विद्यार्थी संभ्रमात आणि प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह, त्वरित हस्तक्षेपाची गरज आहे. Akola समग्र शिक्षण प्रकल्पांतर्गत इयत्ता दुसरी ते आठवीसाठी नियोजित P A T दोन चाचणीच्या पहिल्या दिवशी जिल्ह्यात प्रश्नपत्रिकांचा तुटवडा उघडकीस आला आहे. शाळांना हव्या त्या प्रमाणात प्रश्नपत्रिका पुरवल्या गेल्या नाहीत. काही शाळांना फक्त चार पाचच प्रश्नपत्रिका मिळाल्याची माहिती मिळाली आहे. यामुळे शिक्षक अक्षरशः हतबल झाले आहेत, तर विद्यार्थी संभ्रमात आहेत. शाळा व्यवस्थापक आणि शिक्षकांमध्ये रोषाचे वातावरण निर्माण झाले असून या योजनेवर प्रशासकीय नियोजन शून्यतेमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शिक्षण विभागाने शिक्षकांना झेरॉक्स काढून परीक्षा घ्या किंवा इतर तात्पुरते पर्याय वापरा असे मार्गदर्शन दिले आहे, परंतु हा तोडगा विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी पुरेसा नाही. युडायसमधील पटसंख्येच्या बरोबर जुळव न होणे या तुटवड्याचे मुख्य कारण आहे. जिल्हाभरातील परीक्षा व्यवस्थापन आता गोंधळात आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि पालकवर्ग सर्व प्रभावित झाले आहेत. प्रशासनाकडून त्वरित हस्तक्षेप न झाल्यास विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर दीर्घकालीन परिणाम होण्याची शक्यता आहे. पुढील दिवसात शिक्षण विभाग कशी सुधारणा करतो हे लक्षवेधक ठरणार आहे.